हे आहे Thokhshahi news twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
भालगावचे भाजप युवा मोर्चा उपाध्यक्ष गणेश टेमकर मृतावस्थेत, परिसरात खळबळ. गंगापूर तालुक्यातील हदियाबाद नारवाडी रस्त्यालगत आज सकाळी पुलाजवळ एका तरुणाचा मृतदेह आढळून मोठी खळबळ उडाली. स्थानिक सरपंच आसिफ पटेल आणि समाजकार्यकर्ते गौरव विधाटे यांनी ही माहिती तत्काळ मोरया रुग्णवाहिका चालक सागर शेजवळ तसेच गंगापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड आणि कर्मचारी नितीन भालेराव, विष्णू सागर पवार, पवन कवडे यांच्यापर्यंत पोहोचवली. पोलिसांनी घटनास्थळी तातडीने धाव घेऊन मृतदेह बाहेर काढला व उपजिल्हा रुग्णालय गंगापूर येथे शवविच्छेदनासाठी हलवला. दरम्यान प्राथमिक ओळख पटविताना मृत तरुण हा भालगाव येथील भाजप जिल्हा युवा मोर्चा उपाध्यक्ष गणेश रघुनाथ टेमकर, वय तीस असल्याचे स्पष्ट झाले. या बातमीने भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये व स्थानिक परिसरात शोककळा पसरली. टेमकर यांच्या पश्चात आईवडील, एक भाऊ व चार बहिणी असा परिवार आहे. त्यांच्या मृत्यूचे नेमके कारण अद्याप अज्ञात असून ही घटना अपघात आहे की काही संशयास्पद कारण, याबाबत ग्रामस्थांमध्ये चर्चा सुरू आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून पुढील तपास सुरू केला असून शवविच्छेदन अहवालानंतर मृत्यूचे कारण स्पष्ट होणार आहे. Thokhshahi news चोवीस साठी गंगापूर तालुका प्रतिनिधी सुनील जिंजुर्डे.